नमस्कार, मी सोनिया संतोष शिंदे, प्रभाग क्रमांक 13मधून येत्या येऊ घातलेल्या 2025 इलेक्शनसाठी मी उभी राहते. तर माझं प्रभागामध्ये काम पाहता गेले कित्येक वर्ष मी पक्षामध्ये सक्रिय आहे. महाराज साहेब असो, वहिनीसाहेब असो, यांच्यातर्फे मी काम केलेलं आहे समाजासाठी प्रभागामध्ये. तर या येत्या इलेक्शनमध्ये मला माझा पक्षाने विचार करावा अशी नम्र विनंती.
आत्ता तुम्ही मुलाखत दिली, काय तुम्हाला प्रतिसाद मिळाला नाही?
मुलाखतीमध्ये माझे डॉक्युमेंट्स बघण्यात आले. मी पक्षाचं काय काम केलेलं आहे म्हणजे ह्या 4-5 वर्षात ते माझं बघितलं गेलं आहे किंवा मी किती सक्रिय आहे पक्षासाठी तेही माझं बघितलं गेलेलं आहे. परत मी काम काय करते पक्षासाठी किंवा मी आजपर्यंत किती कामं केलेले आहेत याचा लेखाजोखा घेण्यात आलेला आहे.
मी अक्षय विष्णू पिंपळे, प्रभाग क्रमांक 24मध्ये नागरिकांच्या आग्रहास्तव माझी ही मागणी आहे. आज ओपनमधून मागणी आहे माझी आणि मी आत्ताच इथं मुलाखत देऊन आलेलो आहे आणि मुलाखतीमध्ये मला पदाधिकाऱ्यांकडून सकारात्मक
प्रतिसाद
प्रतिसाद मिळालेला आहे. गेले 7 ते 8 वर्ष मी मंडळाकडून, मंडळाच्या मार्फत एक समाजकार्य माझं चालू असतं. कोविडच्या कालावधीत पण माझं समाजकार्य चालू आहे. माझं कार्य हे दररोजच लोकांना दिसत असतं, नागरिकांना दिसत असतं. छोट्या मोठ्या गोष्टी असू द्यात, गटरं असू द्यात किंवा लाईटी वगैरे असू द्यात, माझ्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात विजन आहे. ह्या गोष्टीचा दोन्ही महाराजांनी किंवा भाजप पक्षांनी थोडासा विचार करून युवा म्हणून मला संधी मिळावी एवढीच विनंती.
नमस्कार, मी पल्लवी चंदन घोडके, वॉर्ड क्रमांक 22मधनं मी इच्छुक आहे. उमेदवारी मला आत्ता पाहिजे आहे, तर मी आत्ता इथे मुलाखतीसाठी आली आहे. तर दोन्ही महाराजांनी आमचा स्थानिक उमेदवार वॉर्डचा आम्हाला पाहिजे आहे, तर त्यासाठी आमचा विचार करावा. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही सक्रिय सभासद पण आहोत भाजपचे आणि कार्य पण आमचं आहे, बऱ्यापैकी कार्य आहे. तर तुम्ही सगळ्यांनी विचार करून आम्हाला एक संधी द्यावी, त्या संधीचं आम्ही सोनं नक्कीच करू. धन्यवाद.
मी सौ हेमलता सागर भोसले, शाहूनगर प्रभाग क्रमांक 19. आज इथं नगरपालिकेचे जे उमेदवारांच्या ज्या मुलाखती होत्या त्या मुलाखतीसाठी आज मी आलेले होते, मुलाखत दिलेली आहे. त्यास आपल्या शाहूनगर, मी शाहूनगरमध्ये राहते, आपला प्रभाग क्रमांक 19 आहे. आपल्या शाहूनगरमध्ये जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण गेले एक 8-9 वर्ष सतत सामाजिक कार्य करत आलेलो आहेत आणि सर्व शाहूनगर वासियांना सर्व सुविधा, मूलभूत सुविधा तर आहेतच, परंतु इतर सुविधा देखील त्यांना मिळाव्यात. फॉर एक्झाम्पल, त्यांचं सुरक्षितता, पूर्ण शाहूनगरमध्ये सुरक्षितता असावी, त्यासाठी संपूर्ण CCTV कॅमेरे आपण संपूर्ण शाहूनगरमध्ये बसवणार आहेत. दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून आपण सर्वच्या सर्व मूलभूत सुविधा जास्तीत जास्त आपल्या शाहूनगरवासियांना देणार आहोत आणि त्यासाठी आम्ही जय सोशल फाउंडेशन आणि सागर भोसले सर सगळेजण यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही उमेदवारी अर्ज देखील इथं जाहीर त्यासाठी मुलाखत दिलेली आहे आणि नक्कीच या मुलाखतीमध्ये आमच्या उमेदवारीचा इथं विचार केला जाईल.
गेले 25 वर्ष माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाईक म्हणून आजपर्यंत काम करतो आलो. 2001ला च्या इलेक्शनमध्ये थोडक्या मताने मी संधी चुकली होती. त्यानंतर महाराज साहेबांनी 2006ला मला शिक्षण मंडळ संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी केलेल्या कामाची पोचपावती आज या माध्यमातून मला मिळणार याची खात्री आहे आणि ह्या प्रभागातून 100% मी विजय होणार ही 100% खात्री देऊन पुढील वाटचालीसाठी पेठेतल्या वार्डातल्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आणि कटिबद्ध राहीन. आणि जसं जसं प्रभागात इतकी संख्या आता इच्छुकांची झाली, पण सगळेच इच्छुक असले पाहिजेत त्याबद्दल काय वाद नाही, पण पार्टीवर इतके वर्ष किती लोकं राहिली, काय राहिली, ज्यांनी काम केले त्यांना संधी मिळावी ही प्रार्थना.
आज सातारा नगरपालिकेच्या प्रभागनिहाय जे जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा आज कार्यक्रम चालू आहे. तर मी प्रभाग क्रमांक 22मध्ये इच्छुक आहे आणि मी आत्ताच मुलाखत देऊन आले. गेली 10 वर्ष मी याच भागात एक नगरसेविका म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं आणि आज मी तेथील नागरिकांच्या आग्रहास्तव म्हणून आज मी इथं मुलाखत देण्यासाठी आलेली आहे. आणि मी आज पक्षश्रेष्ठींना सुद्धा असं सांगते की जे चांगले काम करणारे आहेत आणि जे नागरिकांच्यामधून आग्रहास्तव आलेले आहेत त्यांचा विचार नक्की करण्यात यावा. धन्यवाद.
मी राजाराम उर्फ डॅनी पवार, राहणार 108 रवळपुरा, करंजी, सातारा. मी प्रभाग क्रमांक 7मधून इच्छुक आहे असून आज रोजी या ठिकाणी पर्ण हॉटेल ते भाजपच्या कार्यालयात मुलाखत देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. जे काय त्यांचे फॉर्मॅलिटी असतील ते सर्व अर्जात नमूद करून ते अर्ज मी आज त्यांना भरून दिलेला आहे. 2016 साली मी प्रभाग क्रमांक 10मध्ये उभा होतो, त्यावेळेस काही किरकोळ मताने माझा पराभव झाला आहे. माझं हे सामाजिक करिअर तेव्हापासून 2016पासून मी थांबवलं नाही. जरी पराभव झाला असला तरी मी माझ्या वार्डामध्ये किंवा माझ्या प्रभागामध्ये लोकांच्या जे काय गरजा असतील त्या गरजा मी पूर्ण करण्याचा अतोनात प्रयत्न केलेला आहे. सामाजिक कार्य करत असताना कुठल्याही धर्माचा किंवा जातीभेदाचा मी कधीही दुजाभाव केलेला नाही किंवा कुठल्याही लोकांना असं म्हटलं नाही की तुम्ही मला मतदान केलं नाही, तुम्ही मला पाडलं, असं कुणाच्यावर राग रोप न करता हे माझं सामाजिक कार्य मी असंच अखंडपणे चालू ठेवलं. जनता सहकारी बँकेत मी गेली 27-28 वर्ष नोकरी करत आहे. आता मागच्या वर्षीच मी जनता बँकेत रिटायर्ड झालो आहे. जनता बँकेत मी व्यवस्थापक या पदावर काम करत होतो. अत्यंत प्रामाणिकपणे मी जनता बँकेत सेवा केली. काम करत असताना सगळं संचालक मंडळ असेल किंवा कर्मचारी असेल, यांचा मला नेहमी पाठिंबा असतो. आमचे जनता सहकारी बँकेचे भागधारक पॅनल प्रमुख माननीय कुलकर्णी साहेबांनी मला नेहमीच सहकार्याची भूमिका माझ्या पाठीशी उभी केली आहे. त्यांच्या माध्यमातूनच आज या पदावर मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत.